रांगनागड. रांगनागड म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचो आवडतो गड. अनेक ऐतिहासिक घडामोडी या गडावर झाली. भरपूर दिवसांपासून महाराजांचा या गडावर जाऊची इच्छा होती आणि फायनली ती आज पूर्ण होत होती. तर गाववाल्यांनो, स्वागत असा तुमचा आणखीन एका malvani minivlog मध्ये. नारूळ या गावात ना आपल्या ट्रेकला सुरुवात झाली. ट्रेकचे गाईड म्हणून आपल्या प्रकाश सरनोबत काका लाभले होते. काही अंतरापर्यंत रस्तो एकदम चांगलो असा, नंतर ट्रेकिंगला एकदम खडतर अशा रस्त्याची सुरुवात होता. जसे जसे आम्ही ह्यो दुर्ग चढत होतो तसे तसे आमका सह्याद्रीतले अद्भुत असे नजारे बघूक मिळत होते. ragana ह्यो गड बांधलो शिलाहार राजा भोज दुसरा यांनी. चौदाशे सत्तर मध्ये मोहम्मद गवानने ह्यो गड घेतलो. पुढे जाऊन ह्यो गड सावतांकडना विजापूरचो सरदार रुस्तम जमानकडे गेलो. पुढे जाऊन महाराजांचे कोकणातले अधिकारी रावजी पंडित यांनी ह्यो गड घेतलो. महाराज जेव्हा आग्र्यामध्ये कैद होते तेव्हा ह्यो गड आदिलशहाकडे होतो. तेव्हा स्वतः राजमाता जिजाबाईंनी या गडाची मोहीम काढून ह्यो दुर्ग जिंकलो. जवळपास दोन तासाच्या ट्रेकिंग नंतर आम्ही येऊन पोहोचलो गडावरती. गडावरना दिसणारो आजूबाजूचा नजारो एकदम जबरदस्तच होतो. ह्या असा या गडावरचा सगळ्यात मोठा तलाव. कितीतरी दुष्काळ पडलो तरी हैला मात्र पाणी काय आटतच नाही. मग आम्ही इलो आई रांगणाईच्या मंदिरामध्ये देवीचा दर्शन घेतलं आणि बाजूकच असलेल्या हनुमंतरायाचा देखील दर्शन घेतलं. मग आम्ही इलो मित्राच्या पाहुण्यांकडे, जे की गडाच्या बाजूकच एका चिकेवाडीमध्ये राहतात. गडाजवळ असलेल्या या चिकेवाडीमध्ये मोजून फक्त सहा घरा असत. माणसं इली खूप चांगली असत आणि वातावरण हायला तर एक नंबरच असा. मग आम्ही लागलो परतीच्या मार्गाक. व्हिडिओ तुमका आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करून फॉलो करू इसरा नका.